आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. लोहगावच्या कन्येचा संकल्पनामा, पाणी, रस्ते आणि मूलभूत सुविधांसाठी राष्ट्रवादीची निर्धाराची गर्जना. मी लोहगावची कन्या आहे, त्यामुळे लोहगावच्या प्रत्येक घरातील पाण्याचा थेंब आणि प्रत्येक रस्त्याची धूळ माझ्या हृदयाशी जोडलेली आहे, असं ठाम प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार रेखा टिंगरे यांनी केलं आहे. निवडून आल्यानंतर लोहगावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणं हेच आपलं ध्येय असेल. त्यासोबतच रस्ते, वीज, ड्रेनेज लाईन आणि कचरा व्यवस्थापन या मूलभूत नागरी समस्या प्राधान्यानं मार्गी लावण्याचा निर्धार रेखा टिंगरे यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ लोहगाव येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिरात पारंपरिक पद्धतीनं नारळ फोडून करण्यात आला. यावेळी बोलताना रेखा टिंगरे यांनी विकासाच्या राजकारणावर भर देत लोहगावच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपण कटी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. याप्रसंगी प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार रेखा टिंगरे, शशिकांत टिंगरे, आरती चव्हाण, नूतन प्रताप यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा संकल्प करण्यासाठी समस्त लोहगावकर मोठ्या संख्येनं संत तुकाराम मंदिर परिसरात एकत्र जमले होते. लोहगावमधील पोरवाल रोड, साठेवस्ती, निंबाळकर नगर, मोझे नगर, स्वामी समर्थनगर, खंडोबा माळ या ठिकाणच्या रस्त्याची दयनीय अवस्था नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत असल्याचं नमूद करत शशिकांत टिंगरे म्हणाले की पावसाळ्यात येथील परिस्थिती अधिकच बिकट होते. त्यामुळे निवडून आल्यानंतर या रस्त्यांची कामं प्रथम प्राधान्यानं पूर्ण करून नागरिकांचा हा त्रास कमी करू, असं आश्वासन शशिकांत टिंगरे यांनी दिलं. याचवेळी Republican Party of India Athawale गटाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तसंच निवेदनही त्यांनी प्रसिद्ध केलं आहे. या प्रचाराच्या शुभारंभ कार्यक्रमाला लोहगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला नवं बळ मिळालं असून लोहगावमध्ये परिवर्तनाचा नारा अधिकच बुलंद झाला आहे. Action Maharashtra news, Pune.
एक मध्ये काय सांगणार आपण? सुरुवात झालेली आहे आणि लोहगावमध्ये प्रथमच आपण नगरसेवक होणार आहे, महत्वाचं काय काम करणार आहे?
लोहगाव हा नव्याने समाविष्ट झालेला प्रभाग आहे- भाग आहे. त्यात प्रामुख्याने जो आमचा पोरवाल रोड आहे, निंबाळकर नगर, मोझेनगर, त्याच्यानंतर साडेवस्ती, स्वामी समर्थ, खंडोमाळ या ठिकाणी रस्त्यांची अवस्था इतकी वाईट आहे. आता उन्हाळ्यामध्ये सुद्धा चालणं अवघड आहे, पावसाळ्यात तर खूप चिखल होतो, तर टू व्हीलरवर जाणं सुद्धा अवघड होतंय. त्या ठिकाणचे जे रहिवासी राहतात, माझ्या माता भगिनी कसे राहतात हा विचार करून आम्ही पूर्णपणे चौघही उमेदवार या ठिकाणी प्रथमतः रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू. त्यानंतर पाणी असेल, पाणी खूप गरजेचं आहे. पाणी, रस्ता, ड्रेनेज, लाईट ही सर्व कामे आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी करणार आहोत.
काय आपल्याला काय सांगणार? आज काय सांगणार ताई, आज लोहगावमध्ये आहे अहो, ते कॉपीराईट पडतंय.
आज संत तुकाराम महाराजांच्या चरणी या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक एकच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी विजयाचा नारळ फुटलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे नेते आदरणीय पांडुरंगप्पा केशे असतील, सं-, संपूर्ण लोहगावकर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले. मी एवढंच सांगेन की विकासाला साथ देत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा धानोरी लोहगाव हा बालेकिल्ला आहे आणि पुन्हा या ठिकाणी येणाऱ्या पंधरा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे चारही उमेदवार माझे बंधू भगिनी प्रचंड मताने निवडून देतील याचा मला विश्वास आहे.
ताई, आपण अ, लहानापासून इथंच राहिलेलं आहे. प्रथम निवडून आल्यावर काय करणार आहे आपण? पहिला काम महत्वाचं.
लोहगावची कन्या आहे मी, खांदव्यांची कन्या, त्यामुळं लोहगाव विकसित करण्यामध्ये या ठिकाणी सर्वात प्रथम पाण्याचा प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, लाईट, ड्रेनेज, बेसिक सुविधा या ठिकाणी आपल्याला सुरुवात करावी लागणार आहे आणि रोज पाणी करायचा जो संकल्प आहे, सर्व रस्ते डेव्हलप करण्याचा हा संकल्प आहे.
आज काही काही या भागामध्ये एक एक गुंठ्यानं अर्ध्या अर्ध्या गुंठ्याचं जे घरं बांधलं त्यांना काही नोटीस येत आहेत आणि ते समावेश करून घेणार आहे का?
नक्कीच त्या ठिकाणी ज्या माझ्या गोरगरीब जनतेवरती जो अन्याय झालेला आहे त्यांच्या अन्यायाला करून आम्ही चारही उमेदवार त्यांच्या पाठीशी उभे राहून ते नियमितीकरणासाठी त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
हा, बोला.
आम्ही आज Republican Party of India Athawale गटातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा जाहीर करत आहे आणि प्रभाग एक आणि प्रभाग दोन मध्ये आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे.
एक मिनिट दादा, हा बोला.
जगद्गुरु तुकाराम महाराज मंदिर लोहगाव या ठिकाणी नारळ वाढून चारही उमेदवार शेषांना टिंगरे असतील, रेखा टिंगरे असतील, आरतीताई चव्हाण असतील, नूतन प्रताप असतील, लोहगाव ग्रामस्थाचा आम्हाला कायमच पाठिंबा असतो. आमचे सर्व या ठिकाणी नातेवाईक, मित्रपरिवार खूप मोठ्या संख्येने आहेत. विरोधकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर विरोधकाला आयात उमेदवार मागवायला लागतोय, त्यांना भाजपला उमेदवार इथे मिळत नाहीये. त्यांनी अश्विनीताई भंडारी यांना आयात या ठिकाणी केलेला आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि जो उमेदवार स्वतःबद्दल अस्तित्व आहे असं सांगतो त्याला म्हणा तू भावाचा होत नाहीये, गावाचा आणि समाजाचा काय होणार आणि समाजाकडून तुझ्याकडे काय अपेक्षा असणार आहेत. आम्ही तिघ भाऊ आमच्या कुटुंबामध्ये वारकरी वारसा संप्रदाय वारकरी संप्रदायाचे आहोत, त्यामुळे आम्ही वाईट मार्गाला जात नाही, वाईट काम करणार नाहीये. आतापर्यंत काम करत आलोय, करत राहणार आणि करून दाखवणारच. या ठिकाणी अधिक न बोलता सर्वांना या ठिकाणी माफी मागून सांगतो, आपण घड्याळाच्या चिन्हावरती शिक्का मारून प्रचार चारही उमेदवारांना निवडून द्यायचे.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या. आणि जे खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक एक राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या नगरसेविका रेखाताई टिंगरे, शशिकांतांना टिंगरे, नूतन प्रताप आणि आरतीताई चव्हाण हे चारही आजच सांगतो, ज्यांच्या पाठीशी पांडुरंग आप्पा उभे आहेत, शंभर ना एकशे एक टक्का सांगतो, हे चारही उमेदवार विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रचंड मताधिक्याने प्रभाग क्रमांक एकचा रेकॉर्ड ब्रेक करणार, यात काही शंका नाही.
मी अ, लोहगाव येथील रहिवासी. रेखाताई आणि शशिकांत अण्णा आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हे यांचं आमच्या भागात खूप मोलाचं काम आहे आणि इथून पुढे ते नगरसेवक झाले अजून चांगलं काम करतील. अ, त्यामुळे आम्ही सगळे मिळून त्यांनाच मतदान करणार आहे आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून देणार आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.